त्यांनी मला काळी म्हणलं.
तुम्ही का दोघं सारखं भांडणं करता हो काय रे?
पण मग ते तिथंच त्या पाणी चल निकल. त्याला सांग तू दादा.
काय झालं?
ते मला ताट उचलून आणायला लावते.
कसलं ताट?
ते वाटाणे खाल्ल्याला चणे.
आणायचं ना मग आता.
मी कोण हो?
बरं, सरक नको आणू. जा आंघोळ कर पटकन, जा, उशीर होते.
तुझं हे तर माझं उडलं. जास्त पाणी नको टाकू.
हा.
खराब पाणी ते.
हं?
खराब पाणी आहे ना?
नाही नाही, कमी नाही. बस
कोण चोरती त्यांना?
थोडं थोडं.
मग त्याने खिडकी अटक.
नाही अटकत, खिडकी अटकायला काही नाही. हाय, हॅलो, नमस्कार. सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर बघितलं ना, असं असतं. आणि स्वप्नील आणि स्नेहा दोघंजण सारखे भांडणत राहतात. आणि तरी तर स्नेहा तर एक दिवसभर घरी नसती, पण असले की दोघांचे काही ना काही कशानं ना कशानं थोडे थोडे भांडणं चालूच असतात. आणि दोघांचे भांडणं होतात म्हणून दोघं बोलू नका सोबत म्हणलं तर 2 मिनटं पण त्यांना करमत नाही. भांडणात का पण बोलतात आणि 2 मिनटांनी परत चालूच होतं काही ना काही त्यांचं. आणि खूप जास्त अशी भांडणं करतात. तुमच्या घरीसुद्धा तुमची मुलं अशी भांडणं करतात का? बहीण भाऊ असं भांडणं करतात ते सुद्धा सांगा. आणि त्यांचंच नाही तर आम्हीसुद्धा लहानपणी खूप जास्त असे सगळ्यांनी भांडणं केलेले आहेत. त्याच्यासाठी ठीक आहे, काही नाही, बहीण भावाचं चालत असतं. आणि शिवाय ह्याच आठवणी आहेत जे आपल्याला पुढे चालून आठवणीत राहतात की आपण लहानपणी असं करायचं, तसं करायचं. ठीक आहे, तुम्हाला सुद्धा सगळ्यांना माहितीच आहे. तर चलाच नाही, आंघोळीला गेलेले आहे. शिवाय माझी सकाळची जेवणाची तयारी चालू आहे. सकाळी आता चणे वगैरे मी शिजवून ठेवले होते. शिजवून ठेवले म्हणजे आत्ताच शिजवले होते म्हणसाल, नाही तर रात्री वगैरे शिजवले नाही तर सकाळी उठल्यावर आधी चणे शिजायला टाकले होते, जेणेकरून म्हणलं जास्त वेळ लागेल आणि चणे पटकन शिजायचे नाहीत. तर मसाले जर कढईमध्ये टाकले ना, मला खूप जास्त अशा शिंका येतात. एकदम असा ठसका उठला होता आणि स्नेहाला चालू झालं ठसका यायचं. आणि खिडकीतून ऊन बघू शकताय, मध्येच ऊन येतं परत सावली येते, असं व्हायला लागलेलं आहे सारखं. आणि आता इथे मी चण्याची भाजी बनवते. काळे चणे स्नेहाला खूप जास्त आवडतात, स्वप्नीला नाहीत आवडत. 4 जण आहे, चारीच्या चारी अशा आहेत की चार जणांच्या वेगळ्या वेगळ्या आवडी आहेत. पण माझं आणि सचिनचं असं असतं की ठीक आहे, जे आम्ही जी बनवतो ते जेवण खातो. आणि मला तर काही मी स्वतः बनवते त्याच्यासाठी आवडीनिवडी मला काही नाही, मी सगळ्या भाज्या वगैरे सगळं काही खाते. आणि आपल्याला कसं होतं, कोणत्याही लेडीजला म्हणा की जे बनवलं ते खातो आपण आवडीनं, असं नाही की हे नको ते नको असं करत नाही. कोणती भाजी आवडली नाही तरी खाऊन टाकतो की ठीक आहे जाऊ द्या, बनवलेलीच आहे तर खाल्ली पाहिजे, खातो. पण असं मुलांचं तर नाही असं. आणि हे नको ते नको तर चालू असतं. पण स्वप्नीला चणे बिलकुल आवडत नाहीत. ती एक टायमाला ती मटकी वगैरे खाईल पण चणे बिलकुल खात नाही. पण ह्याला चणे जर दररोज दिले ना तरीसुद्धा ती आवडीनं खाते. आणि टिफिनला न्यायलासुद्धा तिला आवडतात चणे. तर तिनं रात्री भिजायला ठेवायला लावले होते, मग भिजवले आणि सकाळी त्याची आता भाजी बनवली. पण आता ही भाजी एवढी पुरणार नाही आहे का, टिफिनला देऊन परत जेवण वगैरे करायला पुरत नाही. आणि स्वप्नीसाठी आणि माझ्यासाठी नंतर आणखीन काहीतरी बनवावं लागेल. आताचं एक टायमाचं होऊन जाईल, पण थोड्या वेळाने नंतर काहीतरी डाळ भात वगैरे बनवावं लागेल. आता पटापट चपात्या करून घेते. आणि चपात्याही माझ्या सगळ्यात हमेशा मी घडीच्या चपात्या बनवते, गोल वगैरे चपात्या अशा बनवत नाही आहे, का तर सवय झालेली आहे आता अशा चपात्या बनवायची, तर अशाच बनवते. आणि शिवाय आणखी मला खूप जास्त असं वाटायला लागलेलं आहे की फास्ट चपात्या बनवायला शिकायला पाहिजे. काय एवढं फास्ट पटापट येत नाही, तरीसुद्धा असं आहे की एक वरची चपाती शेकेपर्यंत माझी खालची दुसरी तयार होती. पण आणखीन खूप फास्ट जरी बनवलं ना तर वरची तरी शेकायलाच पाहिजे. आणि कमी फास्ट कमी जास्त असं गॅस करत जर राहिलं ना चपाती व्यवस्थित शेकत नाही, एक तर कडक होती नाही तर मग करपती. त्याच्यासाठी गॅससुद्धा हमेशासाठी एकच ठेवायला लागतं, कमी नाही तर जास्त असं. तर मी मीडियम गॅसवरच कधी पण चपाती करते, फास्ट बी नाही करत, कमी पण नाही करत, जेणेकरून चपाती व्यवस्थित होतात आणि जास्त करपत वगैरे नाहीत. आणि कमी जास्त जर गॅस केला ना, मी सांगितल्याप्रमाणे की चपाती व्यवस्थित होत नाहीत. तुमच्यासोबतसुद्धा असं होतं का हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता माझा आवाज तुम्हाला थोडासा हळून येत असेल का तर सगळेजण झोपले ते रात्रीचं मी व्हिडिओ बनवते, त्याच्यासाठी हळूहळू जरा बोलते, तर प्लीज समजून घ्या. आणि चला पटापट चपात्या करते. आणखीन भरपूर काम आहेत आणि इतकी थंडी वाजत आहे तरीसुद्धा ऊन पडलेलं आहे. आणि सकाळी उठायला खरंच नको वाटतं, बाकी दिवसभर काही वाटत नाही, पण सकाळी उठायचं म्हटलं ना झोपेतून तर अंगावर काटा येतो. आता तुमच्या माझ्याच नाही तर सगळ्यांना असंच होतं असेल का, तर इतकी थंडी सुटलेलं आहे तर समजतच नाही आहे काय करायचं काय नाही. तर भाजीसुद्धा तयार झाली, थोडीशी वरतून कोथिंबीर टाकलेली आहे आणि काळी चण्याची भाजी मस्तपैकी अशी झालेली आहे. मला वाटत होतं थोडीशी घट्ट पाहिजे होती आणखी, पण नको म्हटलं चला ठीक आहे, थोडंसं रस्सासुद्धा पाहिजेच. आणि स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे सगळ्यांचे झाले, मग किचन वगैरे मी साफ केलं. भांडे दररोज माझे एवढे पडतात आणि सगळं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर मी भांडे एकदाच घासून घेते, का तर किचन वाटा छोटा असल्यामुळे जास्त लगेच पसारासुद्धा दिसतो आणि भांडेसुद्धा खूप जास्त दिसतात. आणि हे टब भरून भांडे माझे पडतात, म्हणजे पडतात एका टायमाला. तर भांडे पटापट घासून घेते आणि एकदा घासायला लागलं ना जास्त वेळ लागत नाही, पटकन होऊन जातात. आणि काय ना 15 ते 20 मिनटं मागना किंवा अर्धा तासात भांडे सगळे जिकडे तिकडे होऊन जातात. पटकन भांडे घासते. नंतर किचन एकदा घासून व्यवस्थित धुते आणि रात्रीच्याला किचन वगैरे घासत नाही, फक्त धुते एकदा, कपड्याने पुसून ठेवून देते. पण असं आहे की रात्रीच्याला मला भांडे वगैरे घासल्याशिवाय जमत नाही, किचनवर पसारा काही नको वाटतं, जेणेकरून मला सकाळी स्वयंपाक करायला बरं पडतं. आणि तुम्हीसुद्धा असंच करता का ते सुद्धा सांगा. आणि जर भांडे वगैरे रात्री घासत नसाल तर भांडे नक्की घासून ठेवा जा, किचन साफ करून ठेवा जा, जेणेकरून तुमचं किचनसुद्धा फ्रेश आणि छान वाटेल. आणि रात्रीच्याला कधीही किचनवर पसारा किंवा पारुसं ती म्हणतात ना, खरकटं ठेवू नसे, पारुसं नाही खरकटं, आपण पारुसं सकाळी म्हणतो आणि रात्रीच्याला तर खरकटं ठेवू नये किचनवरती. एक तर काय होतं, मुंग्या वगैरे होतात, झुरळ वगैरे होतात, ते तर होतं. आणि शिवाय किचनवर रात्रीच्याला खरकटं काही ठेवू नसतं, चांगलं नाही असं बोलतात. आणखीन काहीतरी बोलतात, माझ्या आता आठवण येते नाही, कधीतरी सांगा नंतर. आणि चला आता पप्पा आलेले आहेत, पप्पा बसलेत हॉलमध्ये, तोपर्यंत म्हटलं चला माझे तर भांडे झालेले आहेत, आता आम्हा दोघांसाठी ग्रीन टी बनवते. एक एक शब्द असं वाटायला लागलं की डबल डबल बोलायला लागली की काय. तर ग्रीन टी बनवते, व्यवस्थित हात वगैरे धुवून घेते आणि ग्रीन टी बनवते. का तर पप्पा तर काळा चहा पितात, पण आता त्यांनी 2 दिवस झाले असं ठरवलेलं आहे की मी सुद्धा ग्रीन टी पिणार आहे, म्हणून काळा चहा बंद करणार आहे. तर म्हटलं का बरं असं, तर म्हणले काय माहीत मला इच्छा होईना गेली चहा पिण्याची आणि असं वाटायला लागलेलं आहे की मी सुद्धा ग्रीन टी पिवा. म्हटलं तुम्हाला त्याची चव आवडेल का, म्हटलं जराशी कडू लागते, तर बघतो पिऊन कशी लागते काय नाही. तर ठीक आहे म्हटलं मग. आणि आता मी त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी ग्रीन टी बनवते. थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं किंवा उकळलं की त्याच्यामध्ये थोडीशी चहापत्ती टाकायची. चहापत्ती म्हणजे ग्रीन टी टाकायची आहे. एक उकळी आणायची आणि जास्त उकळायची नाही ती, चहा कधी उकळायचा नसतो जास्त, किंवा जास्त म्हणजे उकळी जरी नाही आली तरीसुद्धा चालतं, थोडंसं जास्त कडक पाणी झालं तरी चालेल. 1 मिनटं झाकून ठेवायचं जेणेकरून सगळं त्याचा फ्लेवरमध्ये उतरतो आणि आपली ग्रीन टी तयार आहे. आणि व्यवस्थित गाळून वगैरे घ्यायची आणि नंतर आपण प्यायची आहे. तुम्ही सुद्धा ग्रीन टी पिताय का नाही? बरेचसे दिवस झालं होतं मी हे ग्रीन टी आणून ठेवली होती. एक पॅकेट आणलं ना मला बरेचसे दिवस जाते, 2 ते 3 महिने जात असेल. का एक तर दररोज पित नाही, मनाला आलं की पिते, बाकी कॉफी वगैरे पिते, ब्लॅक कॉफी वगैरे. आणि शिवाय पप्पाला थोडीशीच पाहिजे होती, का ते म्हणजे थोडीशी ती कडू लागते तर थोडीशीच पिऊन बघतो आधी कशी लागते ती. आणि तर पप्पा आणि मी ग्रीन टी पितो आणि पीत पीत आम्ही बऱ्याचशा गप्पा केल्या. गप्पा केल्यानंतर आम्ही इतकं हसलो की खूपच जास्त हसलो. पप्पा आणि शिवाय स्वप्नीला त्यात बहाणा भेटला की आम्ही दोघं बोलत बसलो, तर तो बसला होता अभ्यास करत. तर मुलं आलेत मॅच खेळायला म्हणला खाली आणि तो निघून गेला. आणि पप्पांनी त्यांच्या फोनमधले मला 4-5 असे व्हिडिओ दाखवले माकडाचे, तर इतकं हसायची होती ती खूपच जास्त. एक माकड होतं, ती बकऱ्याची गाडी होती. सगळ्यात जास्त आम्हा दोघाला ती गाडी आवडली. गाडीवर बकऱ्याच्या खांद्यावरती गाडी ठेवायचं एक माकड, लाकडाची गाडी, जशी की बैलगाडी आहे ना तशी सेम गाडी होती, पण ती छोटीशी होती. आणि बकऱ्याच्या खांद्यावरती गाडी ठेवून बाजारामध्ये जायची. मालकीने एक चिठ्ठी लिहून द्यायची आणि चिठ्ठी घेऊन ती बाजारात जायची व्यवस्थित.
आणि सगळं सामान घेऊन यायचे. काय जर चुकलं तर मालकीण ओरडायची, ते एकदम शांतपणे मान खाली घालून ते ऐकायचे दोघंजण. तर एकदम असं जसं की माणसाने सगळं काय करायचे. एक मालकींचं बाळसुद्धा होतं, ते बाळाकडंसुद्धा ते लक्ष द्यायचे. तर असा व्हिडिओ होता आणि खूप जास्त असं मस्त वाटले. मी बरेचसे व्हिडिओ बघितले. पप्पा चालले होते जबरदस्ती, त्यांना बसा बसा करून मी बसवून घेतलं होतं. तर मग हा व्हिडिओ इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.